News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर तालुक्यातील निंबळक ग्रामपंचायत हद्दीतील क्रीडांगण आजी माजी विद्यार्थी व ग्रामस्थांना खुले करून देण्यासाठी राष्ट्रीय मानव अधिकार संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे. निंबळक येथील महाराष्ट्र शासन राखीव गट नंबर एकशे दोन ऑब्लिक दोन जिल्हाधिकारी यांच्या आदेशावरून सर्व अटीस पात्र राहून सातशे एकावन्न ग्रामविकास विद्या प्रसारक मंडळ अध्यक्ष व सचिव यांना शाळेच्या क्रीडांगणासाठी देण्यात आला आहे. गुंड प्रवृत्तीनं दमदाटी करून क्रीडांगणाचा वापर गावातील आजी माजी विद्यार्थ्यांना बंद करून क्रीडांगणाला कुलूप लावलेले आहे. या क्रीडांगणावर आजपर्यंत गावातील बऱ्याच मुलांनी सराव करून राष्ट्रीय पातळीवर गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. याच मैदानावर विद्यापीठ खेळाडूही घडलेले आहेत. तसेच दरवर्षी या मैदानावरील आजी माजी विद्यार्थी राज्य व राष्ट्रीय स्पर्धा खेळलेले आहेत. स्वयंघोषित अध्यक्ष व सचिव यांची गुंड प्रवृत्ती मोडून काढून क्रीडांगण पुन्हा पूर्ववत सर्वांसाठी खुले करण्यात यावे या मागणीसाठी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आले. राष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष तुकाराम गरंगे पाटील समवेत शिवाजी कोतकर, संदीप कोतकर, अतुल कोतकर, क्रीडा मार्गदर्शक अशोक कळसे, बाबासाहेब कोतकर, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ खांदवे, अशोक दळवी आदींसह निंबळक स्पोर्ट्स क्लबचे खेळाडू उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांच्याकडून न्याय न मिळाल्यास मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन आझाद मैदानावर उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
रेडी सांगा, मग सुरू करतो. मी तुकाराम गिरंगे, राष्ट्रीय मानवाधिकार संघटना जिल्हाध्यक्ष, ahmednagar. आपण दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस रोजी मान्य जिल्हाधिकारी यांना निंबळक माध्यमिक विद्यालयाचे जे क्रीडांगण बंद केलेले ते क्रीडांगण पूर्ववत खुले करण्यासाठी एक निवेदन दिलेलं होतं. निवेदन देऊन एक महिना होऊनही कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही आणि मुलांचं खेळाडूंचं नुकसान होत असल्याने आज आठ एक दोन हजार तेवीस रोजी आपण मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. तरी आमची मान्य जिल्हाधिकाऱ्यांना विनंती असेल की आपण आदेश करून जी जागा ग्रामविकास विद्याप्रसारक मंडळाला दिलेली आहे त्या जागेवर जो क्रीडांगण आहे ते क्रीडांगण मुलांसाठी, ग्रामस्थांसाठी व आजी माजी विद्यार्थ्यांसाठी तात्काळ खुले करून देण्यात यावे, अन्यथा हे उपोषण जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत चालू राहील. आपली उपोषणाची दुसरी मागणी अशी आहे की संबंधित संस्थाचालकांनी मी तुकाराम गिरंगे तसेच माझे सहकारी अशोकराव दळवी साहेब, अतुल कोतकर यांच्यावर मान्य एम I D C प्रादेशिक अधिकारी यांना जो पत्रव्यवहार केला त्या पत्रव्यवहारामध्ये त्यांनी उल्लेख केला की तुकाराम गिरंगे माहिती अधिकार तसेच जिल्हाधिकारी यांना दिलेलं निवेदन देऊन ब्लॅकमेलिंग करतात, खंडणी मागतात. तर आपण माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन दिलं होतं की संबंधितांनी जे आमच्यावर आरोप केले हे आरोप सिद्ध न झाल्यास संबंधितावर गुन्हे दाखल करा आणि आम्ही जर त्यांना खंडणी मागण्यासारखा असा जर गंभीर स्वरूपाचा काही प्रकार केलेला असेल तर आमच्यावर गुन्हे दाखल करा. परंतु प्रशासनाला खोटे तक्रार अर्ज देऊन प्रशासनाची दिशाभूल करणे आणि मानसिक हॅरेसमेंट देणे, समाजात आमची बदनामी करणे, अशा व्यक्तीविरोधात जोपर्यंत चौकशी होऊन गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत हे उपोषण बेमुदत उपोषण चालू राहील, असं मी तुकाराम गिरंगे, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांच्या वतीने सांगत आहे. धन्यवाद.
माध्यमिक विद्यालय येथील ग्राउंड जर खुले जर झाले नाही, त्याचप्रमाणे संबंधितांनी जे खोटे आरोप केलेले आहेत ते सिद्ध जर झाले नाही तर आम्ही आमचा उपोषणाचा पुढील मार्ग हा आम्ही इथलच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला जर न्याय दिला नाही तर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देऊन आमचं पुढील मार्ग हा तुकाराम गिरंगे यांच्या मानवाधिकार संघटना, त्याचप्रमाणे निंबळक ग्रामस्थ आणि आजी माजी खेळाडू आम्ही यांच्या सर्वांच्या वतीने आझाद मैदान येथे बेमुदत उपोषण करणार आहोत. ओके, धन्यवाद.
मी अशोक दळवी, आपल्या निम नगरच्या जवळच निंबळक हे गाव आहे. तर त्या गावाच्या तिथे पहा ग्रामविकास विद्याप्रसारक मंडळाची शाळा आहे. त्या शाळेचं जे ग्राउंड आहे ते जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाच्या जागेवरती शाळा उभी आहे आणि ते शासनाच्या जागेवर जे ग्राउंड आहे ते ग्राउंड विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी त्या आत्ताच्या ज्या तथाकथित जे बॉडी चालक आहेत, संस्था चालक आहेत, तर त्यांनी ते बंद केलेलं आहे. तर ते ताबडतोब लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी खुलं करावं विद्यार्थ्यांसाठी. गोरगरिबांचे विद्यार्थी खेळतायत, त्या खेळापासून आत्तापर्यंत कमीत कमी निंबळकमधून शंभर एक विद्यार्थी विद्यार्थी पोलीसमध्ये, नेव्हीमध्ये, वन विभागामध्ये भरती झालेले आहेत. तर असे भरपूर काही त्यापासून फायदे आहेत. तर ते ग्राउंड लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी खुलं करावं व आमच्यावर जे आरोप केलेले आहेत त्या संस्थाचालकांनी का हे खंडणी मागण्याचा मागतायत, तर त्या खंडणीबाबत लवकरात लवकर एस पी साहेबांनी पण काही योग्य निर्णय घेऊन त्या खंडणीचा जर आरोप सिद्ध न झाल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावात. आरोप सिद्ध झाल्यास आमच्यावरही फौजदारी गुन्हे दाखल केले तरी आमची काही एक हरकत नाही. ओके.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.